दिवाळीच्या निमित्तानं आपण घरच्यांसोबत दिवाळी दरवर्षी साजरी करतो, पण आम्हाला राजूदादांच्या निमित्ताने इथं मागच्या वर्षी यायचा संधी मिळाली होती. तर आम्हाला तुमच्यासोबत दिवाळी साजरी करायला नक्कीच आवडेल, त्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहोत. आपण धान्यासोबत फराळ सुद्धा आणलेला आहे. दिवाळीचं ज्यांना लाडू चिवडा आवडतं ते सुद्धा आपण आणलेलं आहे या ठिकाणी, ते सुद्धा देणारच आहे. तसेच मागच्या वर्षीप्रमाणे आपण हे राजूदादा ह्यावेळेस देखील 10,001 रुपये वर्गणी देणारच आहोत. आणि या ठिकाणी आल्यानंतर हे काय आपण काय कुणावरती उपकार करत नाही, तर आपलं एक समाजाप्रती काय देणं आहे तेच आपण देतो. आपण काय कुठलंही वेगळं काही करत नाहीये. त्याच्यामुळे जी तुम्ही ह्या लोकांची, ह्या मुलांची जी काळजी घेता, हे खूपच एक अवघड काम आहे. हे म्हणजे कोणालाही त्यांच्या कुटुंबियांनाही शक्य होत नाही ते तुम्ही काम करत आहात. एक मूल जरी असं स्पेशल चाइल्ड असेल घरामध्ये, ते आपल्याला सांभाळणं शक्य होत नाही, परंतु तुम्ही एवढं 45-50 आता मला सध्या इथं मला दिसत आहेत, त्यांची एवढ्यांची काळजी घेता, हे खरंच तुमचं काम खूप मोठं काम आहे हे. आणि नवीन जागेमध्ये नवीन बिल्डिंग होईलच आणि पुढच्या वर्षी आपण दिवाळीचा कार्यक्रम तिथंच साजरा करू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी तुम्हाला बोलून त्याबद्दल thank you so much. सगळ्यांना हॅपी दिवाळी.